राज्यातील सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. राज्यातील सर्व शाळांचे वार्षिक वेळापत्रक जाहीर. परीक्षेच्या वेळापत्रकावर आक्षेप. नेमके काय आहेत कारण बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर बातमी. बघा, राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळातील पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतल्या जाणाऱ्या संकलित मूल्यमापन चाचणी 2चे वेळापत्रक राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने जाहीर केलेले आहे. त्यानुसार दिनांक 8 ते 25 एप्रिल या कालावधीत ही चाचणी होणार आहे. त्यामुळे राज्य मंडळाच्या सर्व शाळातील परीक्षा एकाच वेळी होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मात्र परीक्षा एप्रिल अखेर होणार असल्याने या वेळापत्रकावर आक्षेप घेण्यात आला असून इतक्या उशिरा परीक्षा झाल्यास 1 मे रोजी निकाल जाहीर कसा करणार असा प्रश्न शिक्षण क्षेत्रातून उपस्थित करण्यात येत आहे. प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी या वेळापत्रकावर आक्षेप नोंदविला. ते म्हणाले की संकलित मूल्यमापन चाचणी घेण्याचे वेळापत्रक शाळांना त्यांच्या स्तरावर ठरवण्याची मुभा असायला हवी. सर्वसाधारणपणे 15 एप्रिलनंतर पालकांचे विद्यार्थ्यांसह गावी जाण्याचे नियोजन असते. त्याशिवाय 25 एप्रिलपर्यंत परीक्षा घेतल्यास जास्त विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांमध्ये उत्तरपत्रिका तपासणी, निकाल तयार करणे तसेच ऑनलाईन माहिती भरणे हे कामकाज करण्यासाठी वेळच मिळणार नाही. 10वी 12वीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्चमध्ये घेऊन निकाल मे जूनमध्ये जाहीर होतं, तर बाकी वर्गांसाठी परीक्षा आणि निकालासाठी वेळच मिळायला हवा असा आक्षेप नोंदविला असून सदर वेळापत्रकात तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.